Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. जय श्रीकृष्ण. मित्रांनो, श्रीकृष्णाच्या शिकवणी ज्यांनी जीवनात स्वीकारल्या त्याला यश मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुन गोंधळलेला असताना श्रीकृष्णाने त्याला अनेक उपदेश दिले. कृष्णाच्या या शिकवणींना यशाचा मूळ मंत्र म्हटले गेले आहे, जे प्रत्येक व्यक्तीला माहीत असणे आवश्यक आहे. जर तुम्हालाही कृष्णाचे हे उपदेश माहीत असेल, तुम्ही त्या उपदेशानुसार वागत असाल तर तुम्ही या दुःखाच्या भवसागरातून सहज बाहेर पडाल. कुठल्याही गोष्टीचे दुःख तुम्हाला आयुष्यात होणार नाही. गुरूंचा, श्रीकृष्णाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम कृष्णाय नमः, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीकृष्ण म्हणतात, जीवनाच्या या लढाईत स्वतःच कृष्ण आणि स्वतःच अर्जुन बनावे. रोज स्वतःचा सारथी बनून जीवनाचे महाभारत लढावे लागते. कधीही गोष्टी ठरलेल्या नियमाप्रमाणे स्वतःला ठेवू नका. परिस्थितीप्रमाणे स्वतःला बदला. स्वतःचे नियम बदला. कर्माने देवालाही सोडले नाही. तू तर माणूस आहेस. बदला घेण्याचा विचार करू नका. थांबा. ज्या लोकांनी तुमचे वाईट केले आहे शेवटी त्यांच्यासोबतही तेच होईल. जेव्हा जेव्हा धर्माची हानी आणि अधर्माची वाढ होईल तेव्हा मी श्रीकृष्ण साकार रूप घेऊन प्रकट होईल. तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर होय, देव महान आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुम्ही मागे जाऊ शकत नाही किंवा सुरुवात बदलू शकत नाही, पण तुम्ही जेथे आहात तेथून सुरुवात करू शकता आणि शेवट बदलू शकता. गीतेच्या शिकवणीनुसार माणसाने नेहमी राग आणि अहंकार टाळला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की क्रोध हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. क्रोधाने बुद्धीचा नाश होतो आणि जेव्हा बुद्धीचा नाश होतो तेव्हा माणूस आपले कर्तव्य नीट पार पाडू शकत नाही.
क्रोधामुळे व्यक्ती स्वतःवर नियंत्रण गमावतो, ज्याच्यामुळे तो स्वतःचे नुकसान करून घेतो. जे झाले आहे ते चांगले झाले आणि जे होत आहे तेही चांगलेच होत आहे. जे होईल तेही चांगलेच होईल. तुझे काय गेले म्हणून तू रडत आहेस? तू काय घेऊन आला होतास जे तू गमावून बसलास? तू काय निर्माण केले होतेस जे नष्ट झाले? तू जे काही घेतले ते येथूनच घेतले आणि जे दिले ते येथेच दिले. जे आज तुझे आहे ते एकेकाळी दुसऱ्याचे होते, उद्या इतर कुणाचे असेल. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे आणि तुला त्या नियमानुसार बदलायचे आहे. गीतेच्या शिकवणीनुसार जीवनात घेतलेले निर्णय आणि कृती आपले भविष्य घडवतात. माधव अर्जुनाला सांगतो की आयुष्यात योग्य वेळी योग्य निर्णय घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण आयुष्य एका मिनिटात बदलत नाही, तर एक मिनिटात विचार करून घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. एखाद्या मुलाला भेटवस्तू दिली नाही तर तो काही काळ रडतो, परंतु जर त्याला संस्कार दिले नाही तर तो आयुष्यभर रडतो. आपण आपले कर्तव्य बजावले पाहिजे. मुलांनी जीवनात आपली कर्तव्ये पार पाडली पाहिजे हे शिकवणे त्यांचे जीवन योग्य दिशेने नेण्यासाठी आवश्यक आहे. गीतेच्या शिकवणीनुसार आपली विचारसरणी, आपली वागणूक आणि आपली कृती देव नव्हे तर आपले भाग्य लिहिते. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला समजून सांगितले की माणसाचे कर्मच त्याचे भाग्य ठरवते. जन्माला आलेला मृत्यू जसा निश्चित आहे तसाच मृत झालेल्याला परत जन्म घेणे निश्चित आहे. म्हणून जे अपरिहार्य आहे त्याबद्दल शोक करू नका. आत्मा अमर आहे, त्याला न शस्त्राने ठार करता येते, न अग्नी त्याला जाळू शकतो. पाण्याने न तो भिजू शकतो, न त्याला वाऱ्याच्या झोकाने सुकवता येते. आत्मा नेहमी अमर आहे. जो मनुष्य नेहमी संशय घेतो त्याला या जगात किंवा कोठेही सुख नाही.
दिखाऊपणा करणारा व्यक्ती असत्यवचनी आणि कपटी असल्याचे म्हटले जाते. खऱ्या अर्थाने इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याची कला अवगत करता आली पाहिजे. इंद्रियांवर नियंत्रण म्हणजे अपेक्षा, आशा, इच्छा, आसक्ती यांच्यावर नियंत्रण मिळवणे होय. असे केल्याने समाधान, खऱ्या निखळ आनंदाची अनुभूती घेणे शक्य होऊ शकते असे सांगितले जाते. जो मनुष्य ईश्वरी शक्तीचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही. एक ना एक दिवस त्याचेही चांगले दिवस नक्कीच येतील. त्यालाही आनंदाच्या बातमीचे कॉल नक्कीच येणार. फक्त योग्य वेळेची वाट पाहणे गरजेचे आहे. जर एखाद्याने भक्तिभावाने आणि गांभीर्याने श्रीकृष्णाच्या उपदेशांचे पालन केले, त्यांचे उपदेश ऐकले, वाचन केले, तर भगवंताच्या कृपेने त्याच्यावर पूर्वी केलेल्या सर्व दुष्कर्माचा परिणाम होत नाही. आपला सल्लागार कोण आहे यावर समस्येचे निराकरण अवलंबून आहे. कारण दुर्योधनने शकुनीचा सल्ला घेतला आणि उद्ध्वस्त झाला आणि अर्जुनाने श्रीकृष्णाचा सल्ला घेतला आणि विजय मिळवला. चांगली कामे करूनही लोक फक्त तुमची वाईट कामे लक्षात ठेवतील. त्यामुळे लोकांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका. तुमचे कर्म करत राहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.